नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. IP ब्लॉग्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आपण निघालो आहोत 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर येथे. चला तर मित्रांनो, आपण आपला प्रवास चालू करूयात. तर आपल्या प्रवासामध्येच मी तुम्हाला थोडक्यात भीमाशंकरची माहिती आणि 2024मध्ये आपण भीमाशंकरला कसे आणि कधी जाऊ शकतो, तसेच तेथे राहण्यासाठी काय व्यवस्था आहे, येथे पाहण्यासारखी कोणती ठिकाणे आहेत, येथे आपण कसे दर्शन घेऊ शकतो याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्ही बिना स्किप करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला भीमाशंकर संबंधित संपूर्ण माहिती मिळू शकेल. महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावरती सह्याद्री पर्वतरांगेत खेड तालुक्यामध्ये भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग वसले आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगपैकी 6व्या क्रमांकाचे हे ज्योतिर्लिंग असून समुद्रसपाटीपासून जवळपास 3250 फीट उंचीवरती हे ठिकाण वसले आहे. या शिवलिंगाच्या मोठ्या आकारामुळे याला मोटेश्वर शिवलिंग म्हणून सुद्धा संबोधिले जाते. या ज्योतिर्लिंगमधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. तर आपण आता बोलूयात भीमाशंकर ज्योतिर्लिंगचे दर्शन घेण्यासाठी आपण कसे व कधी जाऊ शकतो. तसे तर आपण येथे केव्हाही जाऊ शकता, पण येथे जाण्यासाठी योग्य वेळ ही ऑक्टोबर ते फेब्रुवारी ही आहे, कारण या वेळेचे दृश्य हे अतिशय सुंदर आणि अलौकिक असते आणि येथील वातावरण सुंदर असते. त्यामुळे दर्शन घेताना भाविक अगदी प्रसन्न होऊन जातो. तर आता आपण पाहूयात की आपण येथे कसे जाऊ शकतो. तसं तर आपण येथे बाय ट्रेन, बाय प्लेन आणि बाय बसही जाऊ शकतो. तुम्ही कसे आलात तरी जवळचे शहर हे पुणे आहे. पुणे जंक्शनपासून भीमाशंकरचे अंतर हे जवळपास 120 किलोमीटर आहे. ते तुम्ही बाय टॅक्सी किंवा बाय बस ही करू शकता. पुणे ते भीमाशंकर बसने प्रवास करणार असाल तर शिवाजीनगर येथे डायरेक्ट बस मिळून जाईल. तर त्याचे चार्जेस हे 100 ते 120 रुपये असतील. तुम्ही येथे तुमची प्रायव्हेट गाडी घेऊनसुद्धा अगदी आरामात जाऊ शकता.
मित्रांनो, आता आपण बोलूयात की भीमाशंकरमध्ये पोचल्यावर आपण कुठे स्टे करावा. मित्रांनो, येथे आपल्याला बऱ्याच प्रमाणात हॉटेल्स उपलब्ध होतात. जर तुम्ही पीक सीझनमध्ये येणार असाल तर रूम्सची प्राईज ही 1500 ते 2000 असेल आणि नॉर्मल सीझनमध्ये त्याची प्राईज 500 ते 1000पर्यंत असेल. येथे MTDC भक्त निवासचा पण ऑप्शन आहे, जे की भीमाशंकरपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावरती आहे. मंदिर परिसरात खूप सारी हॉटेल्स आपल्याला बघायला मिळतात. येथे तुम्ही 100 ते 150 रुपयांमध्ये पोटभर जेवण करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत भीमाशंकर येथे. तर हे आहे भीमाशंकरचे बसस्टँड. मित्रांनो, तुम्ही बाईकने आलात तर येथे पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे. तर मित्रांनो, ही आहे भीमाशंकरची मेन कमान. येथूनच आपल्याला मंदिराच्या दिशेने जाता येते. मंदिराकडे चालत असताना रोडच्या बाजूला आपल्याला बरीचशी दुकाने दिसतात. तेथून आपण पूजेचे साहित्य व प्रसाद घेऊ शकतो. मंदिराच्या कमानीपासून जवळजवळ 200 ते 250 मीटर अंतर चालत गेल्यावरती आपण मंदिराच्या आवारात येऊन पोचतो. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की भीमाशंकर ज्योतिर्लिंगचे दर्शन आपण कसे घेऊ शकतो. जर आपण येथे दर्शन घेण्यासाठी नॉर्मल सीझनमध्ये जात असाल तर तुम्हाला 1 ते 1.5 तासांमध्ये दर्शन होईल आणि तेच जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये किंवा महाशिवरात्रीमध्ये जात असाल तर तुम्हाला दर्शन घेण्यासाठी 3 ते 4 तास लागतील. आणि हे मंदिर सकाळी 5 ते संध्याकाळी 9:30पर्यंत भक्तांच्या दर्शनासाठी खुले असते. येथे सकाळी 5, दुपारी 12, 3 आणि संध्याकाळी 7:30ला येथे आरती होते. जर आपण सकाळच्या आरतीच्या आधी जात असाल तर आपल्याला चांदीचे आवरण नसलेले शिवलिंगाचे दर्शन होते, जे की आरतीनंतर आवरण शिवलिंगाला घातले जाते.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
तर मित्रांनो, हे आहे गोरक्षनाथांचे मंदिर, पण हे मंदिर बंद असल्याकारणाने आपल्याला तेथे दर्शन घेता आले नाही. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचा पूर्व इतिहास असा आहे की प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचे नाव भीम होते. रामायणमध्ये झालेल्या युद्धात श्रीरामांनी कुंभकर्णाचा वध केला. नंतर भीम मोठा झाल्यावरती त्यालाही समजले. त्यानंतर त्याने देवाचा बदला घ्यायचा निश्चय केला आणि भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून सर्वापेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्यानंतर त्याने लोकांना व देवतांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला. तेव्हा भगवान शंकर येथे प्रकट झाले. याच ठिकाणी त्यांनी भीमाचा वध केला. त्यामुळे या ठिकाणाचे नाव भीमाशंकर असे पडले. मंदिरापासून थोडे पुढे गेल्यावरती आपल्याला पाण्याचे प्राचीन असे कुंड पाहावयास मिळते. तेथून पुढे गेल्यावरती श्रीरामांचे मंदिर आहे. मंदिराच्या समोर हनुमानाचे छोटेखानी मूर्ती पाहावयास मिळते. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात भीमाशंकर ज्योतिर्लिंगच्या दर्शनानंतर आपण काय काय पाहू शकतो. आपण येथे भीमाशंकर अभयारण्य पाहू शकतो. भीमाशंकर येथील वन्यजीव अभयारण्य हे प्रमुख आकर्षणाचे ठिकाण आहे. त्याचबरोबर आपण येथे भीमा नदीचे उगमस्थान, गुप्त भीमाशंकर, Hanuman lake, Nagphani point, Mumbai point यासारखी ठिकाणे पाहू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि IP व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमधून. तोपर्यंत राम राम.